Shetkari couple चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघू शकता तुम्ही, औंढा नागनाथ ते लोहरा खुर्द जाण्यासाठी जो रस्ता आहे, हायवे रस्ता, त्या हायवे रस्त्यावरचा पूल तुटलेला आहे. तर येण्या जाण्यासाठी इतकी प्रॉब्लेम होत आहे, तरी शासनाचे दुर्लक्ष. बघू शकता तुम्ही, पाण्यातून कसे लोक येत आहेत आणि तो रस्त्यावरला पूल तुटलेला आहे. हा पूल आनंद आश्रमच्या बाजूला आहे. तर येणाऱ्या लोकांसाठी, कारण इथून पुढे औंढ्यापासून दरेगाव, लक्ष्मण नाईक तांडा, सावरखेडा, संगानायक तांडा, पवार तांडा, काळेपाणी तांडा, लोहरा, लोहरा खुर्द असे 7-8, 7-8, 10 गावं आहेत बघा. त्या गावाला जाण्याचा हा एकमेव रस्ता आहे. तर लोकाला येण्या जाण्यासाठी किती प्रॉब्लेम होत आहे. दरवर्षी असंच होते. या पुलाची हाईट वाढवण्याचं काम शासनानं केलं पाहिजे, कारण हा पूल जमिनीला भिडूनच आहे, त्याच्यामुळे इथे पाणी लवकरच येते.